ए आगले आला की पाऊस मारला मला हिला काय केलं नाही का ना आता इथं काल होत असतंय का ग? हो कुठं बसायचं आता पाऊस आल्यावर एवढे लेकरं बाळ आता
आई तर तेल लावायची
अहो काय तुमच्या डोळ्यात जरा पडू द्या की माती दगड माय. आबाळ आलं आलं पाऊस आला आलाच करायला लागला. अहो असले आला आला म्हणण्यानं बी चाललाय तिकडल्या तिकडच, ही बी नाही इकडं.
आला का माझ्या माझ्या बेंग बेंग चालला का काय कोणकडे?
मग सारखं आलं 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 म्हणू नका की त्याला.
या इकडं.
अरे हा बाबा बाबा मुसळधारच पाऊस आला बाबा.
बाबा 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 सारखा आई
उरका उरका.
जाऊ दे आम्ही वाहून जातो.
सारखा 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 मुसळधार पाऊस आला, थांबा.
काय
ए आपल्या पैसे लेकरू आहे ना, लेकराला चला बरं कुठं तरी तिकडं आडशाला जावं लागेल.
जा तिकडे त्या शेड मध्ये, ते मोठं शेड आहे तळ्यात.
काय नाना किती डोकं खातात माणसं.
हा चल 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 ए ए चल बघ पाऊस लय आलाय, बघ पाऊस लय आलाय, चल आपल्याला तिकडे जायचंय.
सारखं त्या आबाळाला धाकायला खायचं.
हा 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 हा
दात कसं करायला लागलाय बघा की.
पडू द्या की पाऊस जरा दाना नाना दाना नाना दाना नाना दाना नाना.
हा पाऊस आला पाऊस आला थांब मला ढंग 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 ढंग
पाऊस आला घरला चला, पाऊस आला घरला चला.
ढंग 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 ढंग.
हा इथं काय काय चालू आहे नियोजन
यार उरका
काय आता करायला लागले बाबा इथं ही.
बघा. हो का, ही मासे पहिल्यांदा नाना धुतलेत, धुवून घेतलेत. आता ह्याच्यामध्ये आईनं मस्त मीठ टाकलेलं आहे.
तेलामध्ये टाकायचं आणि तेलात टाकायचं.
ए तू सांग की तू तोंडानं बोल ना. असं
आहे बाबा टाकायले ही आता ही काय दुकानातलं कुठून आणलेलं आहे मला येत नाही ह्याचं नाव.
आता पैसे
अद्रक पेस्ट म्हणायचं त्याला, काय म्हणायचं?
हा हा बरं बरं. अद्रक पेस्ट
आताच नका टाकू.
टेस्ट नाही ग, पेस्ट.
पेस्ट म्हणली
बर काय असेल ते असेल.
असल्या वागणुकीमुळे तुम्हाला कुठं
हो का ही तेल दुबई.
मसाला लावायचा की आई आधी
नाही ना. मी त्या दिवशी कसं केलं सेम करायचं.
आईला सुधरणा झालं.
आता माझ्याच मागे लागता काळाच्या काकडावानी आणि मसमाच्या बोकडावानी बायका असून बी. मला अजून पुरा तिखट कमी पडलं जास्त पडलं पुरा तुमचे खेट रखायचे.
अगं तुझ्या ए तसं नाही ग. अरे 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 त्या दिवसाला खरं की तुला माहित नाही, त्या दिवशी सांगितलं भाजी करायची ते
हा
किती राहिलंय का आता?
ते नाही का आता ती पद्धत नाही, आता वेगळ्या पद्धतीने तुला सांगतो. कर
वेगळ्या पद्धतीने आई तर
हा
हा टाक ते.
तेल टाकायचं, मला मसाला टाकायचा.
हा
मग तसंच करायला होते की.
हा कर तसंच कर. बघ तशीच आमची आईची आणि आमची पद्धत सेम आहे.
बस एवढं ते.
आता हे तेल टाकायचं, मसाला मसाला टाका सांगतो तुला.
तेल टाकायचं, सगळा मसाला टाकायचा, मीठ टाकायचं, चांगलं हलवून घ्यायचं, त्याच्यामध्ये मासे टाकायचे.
तेल चटणी बी तेल मसाला ह्याच्या टाक, अद्रक पेस्ट टाकायच्या मध्ये. हो का आता मित्रांनो अशी अद्रक पेस्ट टाकलेली आता आईनं.
आता नाही बी म्हणलं तरी एक सून आली त्याला मला तेरा वर्ष होऊन गेलं. आता एक एक सून आली तिला आता चौथं वर्ष लागायला लागले त्याला.
थोडं राहू दे हाला अद्रक पेस्ट
बस बस
मग त्याच्यामुळं
सगळ्यात महत्वाचं इथं मी करायला लागले.
करा करा काय करायला
मला कुणी टाकलं?
टाकायचं तू
हलव हलवा ते लवकर.
ए मालकी जरा दिसतं करा माणसाचं काम नव्हती.
पेस्ट खाल्ल्यावर काय होतंय
चांगली भाजी बनती.
त्याच्या?
भाजी चांगली लागत कडवट लागत नाही काय नाही.
व्हिडिओ
ए जातो ते इथं थोडं थांबते जरा, मसाला होता जरा.
खालचं कर पाहिजे की तवर
टमाटर जाणू, टमाटर त्याच्यामध्ये टमाटर आणि या थोडा कांदा तेवढा कापा तेवढा टाकेल सगळं टमाटर बरं काय पोरगी लक्ष राहू द्या.
टाका टाका टाका
काय बाई इकडे
हा, तेवढं
अंड्याला नाही द्यावली सर मासे ते आहे आहे.
जा ठेव जा त्या ह्याला दुसऱ्या अंड्याला ठेवते.
तुझं रानातला
हा शाबाश. अरे वाघ आहे दिना ना दिना.
ते विसरायचं नाही मला कधी.
हा ती नीट कर आधी. ए नाचून दाखवा चला, एक डान्स होऊ दे आता सासू ना. ए छत्री आणा इकडे.
मला
बघा मित्रांनो, हे आमच्या शेतामधला नजारा इतका अतिशय सुंदर झालेला आहे. या ठिकाणी आता पाऊस यायला लागला, इकडे माशाची भाजी शिजायला लागली. तुम्हाला सगळ्यांना दाखवलं बघा. आता खायचंय भिजत भिजत जेवणाचा आता आम्ही आनंद घेणार आहोत.
मासे मासे काढून घ्या आणि रसा रसा त्या ह्याच्यात घ्या, जगात घ्या.
खिशात आई कुठं बी बसा, पूर्वी बी पाऊस, बाहेरून बी पाऊस.
हा परत घ्या. गेला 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 गेला.
बघा मित्रांनो, आता आमचं या ठिकाणी फायनली भाजी झालेली आहे.
आपल्या येऊ का?
बघा आता आम्ही रस्सा ह्याच्यामध्ये बसलेला आहे, कारण आम्हाला अजून ह्याचे माशाचे अंडे आम्हाला तळायचे, त्यामुळं यार पळी घे पळी घे पळी घे.
पटकन. कसं वाटतंय म्हणा?
या इकडे इकडे या. यार पळी कुठे आहे?
आई
हा
इकडे
ओ अहो ही कांदे नाही पण जास्त कसं
बाजार तेवढे प्लेट घे, प्लेट घे लवकर इथून, प्लेट घेतो काय सोनबाई सासूबाई
ए ह्यातले पाण्यानं धु.
बघा तिकडं फवारायचा.
घे खंगाळून पटकन टाक मुगाला पाणी.
आई
घे इकडे चल जानू.
डबल चाल चालू आई एवढं नुसतं खायचं कळतंय मला माझ्या.
आहा धर इकडे धर, असं धर. बघा मित्रांनो, आहा दिना ना दिना
नीट ठेव बाळा, नीट ठेव.
अरे मध्ये देखील ठेवायला खाली माती लागली असेल ना.
ती लागत माती ग. शांतीला जरा जरा गार होऊ दे, जरा गार होऊ दे जरा जरा.
हा.
चल घाल, खस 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 घाल घाल खस खस.
मला येतंय का तुमच्या इथं हे करा.
चला या इकडे.
मुगावर पाय देऊ नको काय, मुगावर पाय देऊ नको. एवढं बरी धरती का?
अगं म्हणजे बांधतात
काय करायला?
जायला लागला
काय
लागायला लागलाय की
लागायला माहिती कसं लागायला तिला.
त्याला तू घेऊ तुझ्या नुसतं कशी बसलीस तू.
अहो जाळ आहे ना, कसं जाळ आता फुकू
हे बघ माझ्या हातात काय झाले ते ही करता का लाकडं तोडता तोडता
काय वाटोळे दिवा लक्ष्मण मामाला फोन केलाय.
माय किती वय आहे तुमचं माय, खरंच लय माय लय कौतुक करावं तेवढं कमी आहे तुमचं.
तुम्ही आहे का ना कौतुक म्हटलं.
हॅलो,
एक काम नाही करायचं पण दहा दहा हे करायचं, हागून काढायचं.
ही बघ ही लाचर ही लाचर सासू सुना कशा बसल्या तुम्ही इथं टका मका कवाशिक होत आहे कवाशिक नाही, कवाशिक खाताव का नाही खाताव का देतेत का नाही देत.
त्यांची नजर तर एवढीच आहे बाबा.
आता फवारायला होत
हवा कुठं नाही लक्ष करा.
पाऊस यायलाय वरून.
तुम्हाला येईल का?
येईल काहीच कळणार नाही.
इकडे येईल
हा, झिमझिम आली आता सकाळपासून आहे ना.
कुठे छत्री धरलीस तू? नको शे.
झालंय फवारायचा.
इथं धरावं लागते तर छत्री.
काय काय बोला.
सगळा भिजलोय मी तर पाठीमागून क्लिअर खट भिजलोय मी, क्लिअर खट.
बघू दे.
हॅलो,
अहो मी पण भिजलेलीच आहे की व.
हा बोला. हो या रानात माशाची भाजी खायला,
आता पोराला किती सर्दी येते काय माहिती.
ते मासे तरी उगले तिकडे ठेवा की माय
ते घ्या की हाय तिच्या इकडे.
माशाची भाजी खायला या रानात म्हणलं.
नको ते माशाचं तिकडे त्याच्यावर पाणी पडायला.
हो
नको उचल मग आता ह्याच्या हात आहे औषधाच्या हात आहे माझ्या.
दोन चार येडे राहिले, फवाराय घातलाय ना पाऊस पडायला या.
जानू ती घे ग.
करू
ते टिपर असतंय बरं काहीतरी.
हा, आणि एक खारी बटर माझी थंडी जाती तवर माशाची भाजी नको ना काही.
हा जाते जाते.
आई टाकी बाई.
अगं माझ्या
हा
काय पाय लागलं
परत येतं का आता? अरे तुमचं होत आहे.
मैत्रिणींनो या जेवायला बघा किती भारी जेवाय जेवण करायचं चालू आहे, स्वयंपाक चालू आहे. इतकी सर्दी झाली, इतकी सर्दी झाली, आता माझ्यामुळं बाळाला सुद्धा सर्दी होणार आहे.
काय नाही सगळ्या चांगल्या तिकडं.
मम्मी
टाकलं कुठं कुठं
वीस रुपयाचं दूध आणू, दोन बटाटे पुढे आणू.
काही आली नसेल अजून चालू ना?
तिकडे काय
अजून लागले असं का दुसरं?
तिकडून मागे
तिथं कशाला
गहाणच पडा ना मग इथं तिकडे ठेव म्हणलं.
लय मीठ टाकलं.
गहाण पडल म्हणतो तो गप्पून.
ए पकड कुठे
हे हे काढत राहिले की.
जाई करायला
काय तसलं येत नसते मला काढाय.
बघा मित्रांनो, तसल्या पावसात माझे पप्पा फवारायला लागले तर.
मामा. हा
हो सरपट मस्त आहे कुमार, असं असतंय.
सरपण काढावं काढायचं येडे काढायचं काताड पण नसतंय काढायचं, नसतंय काढायचं विचार.
सरपट कातड असतंय, कातड. विचार बाबा मला त्याचं काढलेला आहे.
मामी बघा पूर्ण कपून गेले तिकडून.
लाखात ढकला पुढे. अहो या की इथं जरा.
कळालं ना.
तसं नाही
नाही, राहू दे, राहू दे. येईल की सोबत बरोबर.
गाडीवर आहे.
ए जाळ घाल की नुसतं काय बसलीस तोंड बघत.
बाबाला खात येत नाही.
आवला आवला तिथं दाताचं पाणी गिळून गिळून परान जायची येळ आली.
लय थंडी वाजायला लय थंडी वाजायला लागली पावसात भिजून सगळी.
जिथं जावं तिथं माझ्या खाण्याचा राडा आहे.
काम नाही पण नुसतं खाण्याचं राडा हाया.
काम ना धाम
कोणतं काम नाही करायचं पण नुसतं खायचं खाया.
बघ त्याला म्हणते ए इकडे लाव, इसको क्या बोलते
आणि मग बोललो आरती काली
काय तर
बघ, असं झाले पाहिजे.
बाबा
सुधरत नाही रानात.
अशी सुक्की आहे असं.
आता त्या तुरा तोडायच्या टायमाला तर कसं करावं?
आहा आहा, आता खाऊन बघू का? हम्म. <laughs>
बाबा आम्हाला नाही तर का आम्ही खाता पुन्हा. तू खा आधी, आम्हाला तुझं वेगळं आहे. तुझं कोपऱ्यात बसायचं.
इसको बोलते हैं माल, इसको बोलते चटणी.
एका गटुड्यात बांधून जर आणला असता एक क्षेत्र लेकर.
हा जरा बरं टाकायचं बघू जरा.
हा दिके तोंडाला दिके, तिथं कशाला देतो? सगळं होतंय काम बरोबर.
तिकडे घ्या ना माया, मी झटकाय लागले ना, खडे जातील ना मधात.
हा
म्हणजे कोण कोण खाली नुसतं राहू दे, त्याची काय गरज आहे आता?
किती घाण झाले नुसतं.
टाक गडे खाली तुझं तुझा.
मावशी केलं आता करावी खावी.
हा जातो मी आता घरला. घरला
जाऊ का?
त्यांना म्हणलं
जमल की खायला
काय असलं वेळ बेसन आहे की त्याला आपल्यावर खायच भाकर.
ना ना
नानाला ठेवावं लागेल, त्यांना ठेवावं लागेल नवरा बायकोला घास घास.
ए पाणी घे, चल रजा पाणी घे हात धुवायला,
हा मग ठेवा
हम्म
ग्लासमध्ये पाणी घे, ह्याच्यामधलं पलीकडं
सगळेच खा की.
अहो आपण एका ताटात खावा, म्हणजे मी नुसतं भाजी भाजी खाते, तुम्ही नुसते मासे मासे खा.
ते तुला काहीच खाऊ देत नाही.
पाणी घ्या मला पाणी. कट कर का का का.
एका ताटात खाल्ल्यावर म्हणजे माझ्या चांगलं.
तर बघा आता मित्रांनो, आम्ही या ठिकाणी आता सगळं आमचा या कोपीमध्ये स्वयंपाक झालेला आहे. आता पावसानं थोडासा जरा विसावा दिलेला आहे. आता हो काय मी ऋतुजाला भाकर चुरून देतोय, मला बी भाकर खुसकारलेली आहे. आता बघा आता ह्याच्यामध्ये मस्त रसा घ्यायचा. अरे ह्याला द्या की तोंडाकडे बघा, इकडे तुम्ही दोघे जण, इकडे या, इकडे बघू ना, इकडे म्हणून
आम्हाला नाही खायचं.
हो का, हे रस्सा हा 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 हो का, असं टाकायचा वरी. इसको बोलते हैं मच्छी का शेरवानी.
चांगली वाटायची ना.
मला नुसती भाकर चुरली, भाजी तर टाकलच झाली तर नुसती भाकर चुरून दिली.
ही नुसतं भाकर खायची असते तुझ्यासारख्या लेकराला लेकरासाठी. हा हो का, हे असं ठेवायचं. पुन्हा हो का, इकडे बघा, ही आहे बघा अंड्याची चटणी.
चला भाकर काय करू.
आम्हाला बी द्यावं.
इसको ऐसा साइड में डालने का,
बाबा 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 बाबा
यहाँ डालने का ऐसा. गणू
काय नवरा बायकोलाच वाढू वाढू घ्यायला लागलेत की.
ही गणू अण्णाई तुला टाकून बघू एकदा कसं वाटतंय.
माझी मी टाकते बाबा, तुला धर थोडी.
आई
तर हो का मित्रांनो, आता तुम्ही सगळ्यांनी जेवायला या आमच्या या ठिकाणी.
नवरा बायको एकमेकालाच वाढायला लागले ते.
आणि मी तुम्हाला सतत हर एक व्हिडिओ मध्ये मी सगळ्याला बोलत असतो जेवायला, मी जे पण खाईल ते तुम्हाला खायला ये म्हणत असतो.
आम्ही प्रेमाचे असतात, तुम्हाला वाढलं तर तुम्हाला वाढलंच नाही.
आणि भरपूर लोक येतात आमच्याकडे खायला. आणि फक्त आम्ही ते हा येणारे लोक भरपूर मुंबई पुण्यावर लोक येतात.
येणारे येतात बर का, भरपूर येतात.
तर तुम्ही सुद्धा आमच्याकडं आमच्या आईच्या हातचं स्पेशल अंड्याची चटणी आहे असेल,
वाढायला काय द्यायचं
आपल्या माशाची भाजी असेल स्पेशल, चिकनची बकऱ्याच्या मटणाची स्पेशल नाही का, असं
मावलीला तिथे बा
आई?
मटक्यामधली भाजी असेल तर तुम्हाला खायची असेल तर नक्कीच आमच्याकडे तुम्ही फ्रीमध्ये येऊन खाऊ शकता.
आई ह्याला काय होतंय हो?
असं काही ना, अन्नदान हे सगळ्यात
खाल्ली ती भाजी.
महत्वाचं
श्रेष्ठ दान असतं. तर तुम्हाला आता माहिती आहे, माझी समाजसेवा पण तुम्हाला माहिती आहे, मी समाजसेवा पण माझी दर महिन्याला चालू असते आणि हे तुमच्या आशीर्वादामुळे सगळं घडते आणि तुमच्याच सगळ्या गोष्टीमुळं आज मी इथपर्यंत आलोय.
आई ककडी द्या बरं कसं कापलेली द्या ना, कापलेली.
आता मी जेवणाला स्टार्ट करतोय. इकडं जानू लागली, आता इकडं माझ्या ह्याच्याकडे बघायला लागली, तिकडून ती तिकडं बघायला लागली.
हा
आता जरा मला एक घास खाऊ द्या, कारण मला लई भूक लागली. पावसामध्ये भिजलोय, मरणाचं काम केलंय, सरपण आणून आणून जाळ फुक फुकट वाळायची माझी खूप पाठी लागली व काय सांगू व तुम्हाला.
खाताना बी लागेल की तशीच.
आता खाताना बघा आता कशी कुपाटी लागते, हो का.
हं
नाव काय कांदा झपका, नाव काय मासा,
ककडी लिंबू
नाव काय. नक्कीच मित्रांनो जेवायला या. मी तुम्हाला आमचं वातावरण कसं वाटलं, कोपरीमध्ये बसून जेवण हे कसं नाही, हे सगळं ब्लॉग तुम्हाला कसं वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि शेअर करायला विसरू नका. आणि जर सबस्क्रायबर करायचे राहिले असतात तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. I love you.
खा बाबा,
काय झालं
खा म्हणलं. झालं सांग
सांगू नका.
इकडे झाली
नाही तिकडे कोण म्हणत आहे?
तुझी बायको.
नाही ना, वर वर लगेच मला.